हा भारताचा शेवटचा गाव आहे. हा तुम्हाला दिसतो त्या त्या साईडला चायना बॉर्डर, या साईडला तिबेट आहे आणि तिबेट चायनाने ऑक्युपाय केलंय. आणि हा भारताचा शेवटचा ढाबा बघा. आणि थंडी थंडी हवा चालू आहे तिथे, मस्त बर्फ. इथे आजी. मग आता आपण कुठे आहोत?
छितकुल गावात, म्हणजे भारताचं शेवटचं हे टोक आहे आणि छितकुल हे शेवटचं गाव हिंदुस्थान.
आणि त्या साईडला चायना आहे ना?
हा,
त्या साईडला चायना आहे, या साईडला तिबेट.
त्या साईडला चायना आहे आणि या साईडला तिबेट आहे.
पण तिबेट चायनाने घेतलंय.
चायनाने घेतलं. अच्छा.
आणि हा शेवटचा ढाबा भारताचा.
येस.
हा बघा, हिंदुस्थान का आखरी ढाबा हा बघा. आणि इथे मस्त थंडी हवा चालू आहे.
Breakfast, lunch and dinner. Okay, चला आता आपण पुढे जाऊया आणि ब- दाखवूया.
मस्त थंडी वाजते ना मम्मा?
खूप थंडगार असे हवा आहे.
आता आता स्वेटर माई पप्पा सोबत गेली.
माई कुठे गेली? माई पुढे गेली का?
आता आम्हाला स्वेटर घ्यावे लागतील जाडे जाडे.
थोडी थंडी जाणवायला लागली.
हा हो. आणि आमची कार, बस, मिनी बस.
हम्म.
आणि आजी आम्ही इथं मस्त चालतो, पुढे दाखवतो. इथून ड्रायव्हर अंकल बोलले मामा कैलास पर्वत पण शंकराचं स्थान पण दिसतं,
अच्छा.
शंकर भगवान राहतात. आता आपण.